नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे बाजारभाव बघणार आहोत लाईव्ह. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकची बाजार समिती असणार आहे समुद्रपूर, जिथे आवक अकराशे सत्तावन्न क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये मिळालेला आहे. जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जिथे आवक नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भद्रावती, जिथे आवक एकशे अठरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार चारशे मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये मिळाले. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक अडुसष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे परभणी, जिथे आवक सतराशे वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये मिळालेले आहे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे चाळीस रुपये मिळालेले आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.